आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
या ठिकाणी महानगरपालिकेची पोलखोल करणार आहे की कशा पद्धतीनं टेंडर हे जवळच्या माणसाला मिळवून दिलं जातं आणि याचा फायदा ज्या महानगरपालिकेने गाईडलाईन घेतलेला आहे त्याचा कुठेही त्याचा उल्लेख न करता या सगळे नियम धाब्यावर बसवून ज्या पद्धतीनं हे टेंडर लोकांना दिलं जातं.
बृहन्मुंबई महानगरपालिकेचा डिसिल्टिंग घोटाळा, हे काही फोटोग्राफ्स आहेत. मुंबईतल्या जवळजवळ डिसिल्टिंग दोन प्रकारची कामं पावसाळ्यापूर्वी केली जातात, desilting of major nala and desilting of minor nala. Desilting of major nala हा सेंट्रल एजन्सीच्या वतीने काम केलं जातं आणि डिसिल्टिंग ऑफ मायनर नाला वॉर्डच्या वतीने काम असतं. कोट्यवधी रुपये खर्च केले जातात, परंतु कशा प्रकारे कॉन्ट्रॅक्टरला मदत केली जाते बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने, तीच पोलखोल करण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद स्वच्छतेसंदर्भात ठेवली. हे कॉन्ट्रॅक्ट संपूर्ण 12 महिन्याचं असतं. 60% पावसाळ्याच्या अगोदर आणि उर्वरित 40% पावसाळ्याच्या नंतर. पण जो कोणी कॉन्ट्रॅक्टर नियुक्त होतो तो फक्त पावसाळ्याच्या पूर्वीच काम करतो, नंतर तो काम करत नाही. आता देखील एप्रिल महिन्यापासून ह्या कामाला सुरुवात झाली पाहिजे. कॉन्ट्रॅक्ट टेंडरिंग त्यांची प्रोसेस सुरू झालेली आहे. वारंवार Vanchit Bahujan Aaghadiच्या वतीने अगदी चीफ इंजिनियर पर्यंत, संदीप कांबळे त्यांच्यापर्यंत पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांचं फायनल उत्तर असं आलेलं आहे की मी आता रिटायर झालोय. जर हे कॉन्ट्रॅक्ट संपूर्ण वर्षभरासाठी होतं तर मात्र पावसाळ्यानंतर सुद्धा जर हे नाले सफाई झाली असती, डिसिल्टिंग झाली असती, तर जो नवीन कॉन्ट्रॅक्टर येईल त्याला काम कमी झालं असतं, पावसाळ्यापूर्वी चांगलं काम झालं असतं आणि मुंबईमध्ये जे पाणी तुंबतं त्याच्यामुळे खूप लोकांचा संसार आमच्या विक्रोळी म्हणा, परेल म्हणा, बहुतांश विभागामध्ये लोकांच्या घरी ते पाणी जातं. हे सगळं जेव्हा ऍडिशनल कमिशनरांना आम्ही सांगण्यासाठी एक शिष्टमंडळ वंचितच्या माध्यमातून जातं, 1.5-2.5 तास त्यांना बाहेर बसवल्यानंतर अगदी उडवाउडवीची उत्तर त्यांच्याकडनं देण्यात येतात. ह्याच्या अगोदर IAS officer जे असतात त्यांची कल्पकता बुद्धी वापरून ते कामं कशा प्रकारे चांगले करता येईल आणि भविष्यात कशा प्रकारे नागरिकांना प्रशासकीयच्या माध्यमातून मदत होईल याच्यावर काम करत होतं. पण कुठेतरी आत्ताचे IAS officer जे महानगरपालिकेमध्ये बसले ते कॉन्ट्रॅक्टरांना मदत करण्यासाठी दिसत आहे.
वॉर्ड लेवलला चालणारा दत्तक वस्ती म्हणा किंवा स्वच्छ मुंबई प्रबोधन अभियान म्हणा, इथे महानगरपालिकेची जितकी चुकी आहे तितकेच नागरिकांचे सुद्धा आहे. परंतु बृहन्मुंबई महानगरपालिका स्वच्छ मुंबई प्रबोधन अभियान चालवते, ज्याच्यामध्ये प्रबोधनासाठी खर्च केला जातो. आज कुठेही प्रबोधनाची ऍडव्हर्टाईज आपल्याला आपल्या विभागात दिसते का? नाही. कुठल्याच प्रकारचं प्रबोधन महानगरपालिकेच्या वतीने होताना दिसतंय का? नाही. तर जास्तीत जास्त कुठल्या तरी सरकारची ऍड, मध्ये मोदी सरकार असो, शिंदे सरकार असो, त्यांचीच ऍड आपल्याला दिसत आहे. गेल्या 1.5 वर्षापासून प्रशासकीय डेलिबरेटिव्ह विंग तर नाहीच आहे, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह विंग काम करत आहे आणि त्यामुळेच महापौर नाही आहेत. हे सगळे जेव्हा प्रश्न मग ते शिक्षण क्षेत्रातले असो, मुंबई महानगरपालिकेच्या 11 सीबीएसईच्या शाळा आहेत. सीबीएसईचे रजिस्ट्रेशन दिल्लीवरनं त्यांना मिळालं आहे. खूप चांगला रिस्पॉन्स त्या शाळेला आहे. अगदी 4 महिन्या अगोदर विक्रोळीच्या एका शाळेमध्ये एक पहिलीच्या विद्यार्थिनी बरोबर चुकीचं काम झालं पीटीच्या सरांकडनं, आणि त्यावेळेस शिक्षण अधिकारी प्लस महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कमिटमेंट केली होती की आम्ही महानगरपालिकेच्या सर्व शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवू. आजच मी न्यूजपेपरमध्ये वाचलं की स्कूल बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत, परंतु 3-4 वर्षापासून सुरू झालेल्या सीबीएसई शाळेमध्ये अजूनही त्याचं टेंडरिंग प्रोसेस झालेलं नाही. अजूनही महानगरपालिका वाट बघते की कुठल्या तरी गोरगरीब वंचित घटकांच्या लहान मुलांबरोबर काहीतरी चुकीचं हो, त्याच्यानंतर ते बसवतील. हा सुद्धा एक मोठा आरोप आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रामध्ये करतोय. त्याच्या अगोदर एक चांगले अधिकारी इथे काम करत होत्या, त्यांना आता दुसरीकडे बदली केली आहे, त्याच्यामध्ये आम्हाला जास्त पडायचं नाही. परंतु IAS officer त्यांच्या कल्पत्य बुद्धीसाठी आणि हुशारी तसे ते प्रसिद्ध असताना सुद्धा इतकी सगळी पुरावे जवळजवळ 3 महिन्यापासून पाठपुरावा करत असताना सरळ सरळ ऍडिशनल कमिशनर महानगरपालिकेचे यांना या विषयाला साईडला ठेवून दिलेला आहे. आणि पुन्हा एकदा मुंबईकरांना जिथे महानगरपालिकेला पैसा मिळणार आहे, जिथे रेव्हेन्यू जनरेट होणार आहे तिकडे ते कमी घेतात आणि जिथे कॉन्ट्रॅक्टरला कमी देण्यासाठी त्यांना बसवलेलं आहे तिथे कॉन्ट्रॅक्टरला जास्त देतात. हा काहीतरी एक खूप मोठा गडबड महानगरपालिकेच्या वतीने होती आहे.
की टेंडर जो आहे हा सेक्टर आहे, त्याच्यामध्ये रिझर्वेशन हे सेक्टर आहे. जे गव्हर्नमेंट मोदी सरकार म्हणा किंवा एकनाथ शिंदे सरकार म्हणा, जे आपले विरोधी पक्ष जे आहेत ते वारंवार सांगतात की रिझर्वेशन हटवण्यासाठी किंवा रिझर्वेशनच्या विरोधामध्ये ही गव्हर्नमेंट काम करत असते किंवा हे सरकार काम करत असतं. त्याचा एक आम्ही लाईव्ह आता इथे पुरावा तुम्हाला देत आहोत. हा एक कायदा बनवला गेला आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये, जिथे 96 जे पे अँड पार्कच्या साईट आहेत, हा पे अँड पाईपच्या साईट्समध्ये बेरोजगार संघटना, जे बेरोजगार आहेत, मग ते कुठले जाती धर्माचे पंथाचे कुठल्या याचे असो, बेरोजगार संघटना जी आहे, जे बेरोजगार आहेत त्यांना त्या ठिकाणी आपली उपजीविका चालवण्यासाठी दिलेले एक टेंडर. त्याच्यानंतर महिला बचत गट मुंबईमध्ये लाखोच्या संख्येने आहे आणि हे सगळं असताना त्यांच्यासाठी रिझर्व्ह केलं होतं. त्याच्यामध्ये क्लिअरली ह्या GR मध्ये असं आहे की 96 जागा उपलब्ध आहेत, त्याच्यामध्ये ज्या 54 जागा आहेत त्या रिझर्वेशन म्हणजे 50% जे रिझर्वेशन आहे ते महिला बचत गटाला पूर्णपणे दिलेलं आहे. 25% जे रिझर्वेशन आहे ते बेरोजगार संघटनेला दिलेलं आहे आणि 25% जे रिझर्वेशन आहे ते ओपनसाठी ठेवलेलं आहे. हा कायदा त्यावेळेपासून दिनांक Municipal Corporation Reservation Bearing number 470 dated 17 August 2010, त्याच्यामध्ये पेज नंबर आहे 1 आणि कायदा लागू झाला त्याचा GR आहे. त्याच्यामध्ये हा सगळे अलाइनमेंट जी आहे ती केलेली, ती आतापर्यंत चालू केली होती. मुद्दा नंबर 1 की गव्हर्नमेंट त्यावेळची ज्यावेळेस हा विचार करत होती की सर्वांना रोजगार भेटला पाहिजे आणि तो अधिकृतरित्या भेटला पाहिजे, सर्वांच्या जीवनाची उपजीविका झाली पाहिजे, आणि हे सगळं होत असताना इक्बाल चहल साहेबांनी किंवा त्यांना नोटीस देणारे किंवा त्यांना सूचना देणारे ह्या सगळ्यांनी एक दुसरा टेंडर बाहेर काढलेला आहे, ज्याचा पुरावा देतो तुम्हाला. याच्यामध्ये जे टेंडर काढणार आहेत त्याच्यामध्ये 3 करोड रुपये जो भरेल, डिपॉझिट करेल, त्यामधले 30 लाख पहिले आणि 6 महिन्यामध्ये 3 करोड भरायचे. आता मला एक सांगा, बचत गट जे चालवणार आहे, ज्यांचे खाण्यापिण्याचे वांदे आहे, स्वतःच्या उपजीविकेसाठी त्या वेळेपासून आतापर्यंत दिलेली संधी आहे, हे एवढे पैसे भरू शकतात का? तर रिझर्वेशन कसं कॅन्सल करायचं, रिझर्वेशन कसं याला घालून द्यायचं, त्याचं ह्यांनी जो मागच्या दरवाजातून जो प्रयत्न करत आहेत त्याच्यामध्ये पूर्ण हात इक्बाल चहल साहेबांचा आहे आणि त्यांना सूचना देणारा राज्य सरकारचा आहे.
दुसरा महत्वाचा मुद्दा त्यांनी ह्याच्यामध्ये जो नवीन आता अमेंडमेंट केलेला आहे त्याच्यामध्ये नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पाहिजे. तुमच्यावरती गुन्हा सिद्ध झालाय की नाही हे बघणार नाही. तुमच्यावर जर गुन्हा असेल तर तुम्हाला ते टेंडर देता येणार नाही. आता उदाहरणार्थ जर एखादी महिला बचत गट किंवा बेरोजगार किंवा एखादा जर त्या ठिकाणी टेंडर भरत असेल आणि मला काय झाला टेंडर जर निवडून द्यायचंच नसेल, करूनच द्यायचं नसेल आणि मी एक खोटा गुन्हा नोंद केला तर जर मी एक खोटा गुन्हा नोंद केला तर तो जो लाभार्थी आहे तो आयुष्यातून म्हणजे तो 10 वर्ष 15 वर्ष 20 वर्ष कोर्टमधून तो नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आणत नाही तोपर्यंत होणार नाही. त्याच्यासाठी त्यांनी नॉन क्रिमिनलचा सर्टिफिकेटची प्रामुख्याने अट ठेवलेली आहे. दुसरा मुद्दा असा ठेवलेला आहे की आम्ही दिलेली जी जागा आहे त्या जागेच्या व्यतिरिक्त जी गाडी असेल आणि टोईंग करून जर घेऊन गेलं तर ऑफिशियली तो जो जागा तिथे लावणार आहे त्या मालकावरती फाईन बसला पाहिजे. परंतु ह्याच्यामध्ये असे अलाइनमेंट केलेली आहे की तो मालकावरती नाही, तुही जागा जो वापरत आहे आणि त्याच्या बाजूला जर ती ओपन जागेमध्ये जर गाडी लागली असेल तो ज्याने टेंडर घेतलेला आहे तो फाईन त्याला भरायचा आहे. म्हणजे त्या जागेच्या बाहेरील जागेचा वॉचमनी पण त्यांनीच करायची आहे का त्याचा फाईन पण त्यांनीच भरायचा आहे. तिसरा जो मुद्दा आहे, त्यांनी जो काय गव्हर्नमेंटमध्ये दिलेल्या अटी आणि शर्ती आहेत त्याला तुम्ही चॅलेंज करू शकत नाही, अमान्य करू शकत नाही, त्याला तुम्ही विरोधही करू शकत नाही. असा जर विरोध झाला तर त्याला त्या टेंडरमधून बाधित करण्यात येईल. हा सगळा जो प्रकार जो चाललेला आहे हा फक्त आणि फक्त कॉर्पोरेटमध्ये असलेले जे जगत आहे, जे इंडस्ट्रियल लोक आहेत, ज्याची कॅपॅसिटी 10 करोड 20 करोड 50 करोड 100 करोडची ज्याची असेल अशीच लोक फक्त घेऊ शकतात. आणि हा मुद्दा आम्ही आपल्यासमोर का आणलेला आहे त्याचं कारण आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये असलेले जेवढे पण बचत गट आहेत आणि बेरोजगार संस्था आहेत, हे सगळ्या संस्था ह्या बाधित होणार आहेत. त्यातला एकही मनुष्य हे टेंडर भरू शकत नाही. याचा पूर्ण आम्ही डॉक्युमेंट्स काढलेले आहेत सर्व, आपण या साईटवरती जाऊन काढू शकता याच्यामध्ये काय काय नियम केलेले आहे. हे सडनली आता चालू झालेलं आहे आणि त्यामुळे अजून महिला बचत गटांना किंवा ह्या सगळ्यांना माहिती नाही. ज्यांनी कॉन्ट्रॅक्टसाठी ह्याच्यामध्ये ऍप्लिकेशन करायला गेल्या त्यांनी सांगितलं, आता एक वॉर्डमध्ये जर आपण पकडला, एक वॉर्ड मुंबईतला एक वॉर्ड जर पकडला तर महानगरपालिका आहे ते 6 वॉर्ड पकडून 6 जे वॉर्ड आहेत त्याच्यामधून एक विभाग तयार होतो किंवा 9 पकडून एक विभाग तयार होतो. आता जर तुम्ही प्रत्येक ठिकाणचे एका वॉर्डमधून 20 ते 25 बचत गट जर पकडले तर महानगरपालिकेमध्ये मुंबईभर किती झाले? 227 into 22 23 22 30 बचत गट पकडा. त्यांचं ऑब्जेक्शन हे नाही आहे की मला टेंडर नाही लागलं म्हणून, आमचं ऑब्जेक्शन हे आहे की त्यांचं टेंडर, त्यांचं रिझर्वेशन तुम्ही मागच्या दरवाजाने खाली करता. तुम्ही मागच्या दरवाजाने कॉर्पोरेट घेऊन येत आहे, इंडस्ट्रियल माणूस घेऊन येत आहे आणि त्याला 3 करोडचं सांगतात आहे की 3 करोड तुला 6 महिन्यामध्ये भरायचे आहेत. त्यातल्या स्क्रुटिनीच्या वेळेला 30 लाख रुपये भरायचे आहेत, 30 लाख. आता स्क्रुटिनीच्या वेळेला तो 30 लाख भरणारा एकही महिला बचत गट मुंबईमध्ये जर असेल तर ते कसे जाणार? ह्याचा अर्थ हे सगळे बचत गट मोडत काढून पूर्ण मुंबईचं कॉन्ट्रॅक्ट एकाला दिलं जाईल. कोणाला? एकाला. मग तो सरकारचा जावई असेल किंवा प्रशासनाचा जावई असेल. हा मुद्दा कमी नाही की मुंबईमध्ये एवढे सगळे लोक बाधित होत असताना एक माणूस हा सगळा कायदा एका टेंडरसाठी, एका व्यक्तीसाठी, त्याच्यामध्ये एका व्यक्तीने फक्त भरलेलं आहे. 3 लोकांमध्ये एकाला बाधित केलं नियम अटी शर्तीमध्ये, एकाची ती कॅपॅसिटी नव्हती आणि एकाला पूर्ण काढलं. आम्हाला माहिती आतून पडते त्याला जी दिलेलं टेंडर जे आहे ते ह्या राज्यातल्या एक प्रमुख मंत्र्याने ते द्यायला लावलेलं आहे. महिला बचत गटच्या महिला
मुंबई महानगर पालिका के इकबाल चहल साहब जो स्क्रैप का टेंडर कर रहे हैं, उसमें 49 रजिस्टर्ड वेंडर है ऑलरेडी उनके पास। 49 रजिस्टर्ड वेंडर उनके पास ऑलरेडी हैं, जिसमें उन्होंने स्क्रैप का टेंडर कॉल किया 200 कोटी का। उसमें उन्होंने एक क्राइटेरिया में रख दिया कि 25 करोड़ का 1200 mm का सर्टिफिकेट जिसको होगा वही वो टेंडर पार्टिसिपेट कर सकता है। तो इस टेंडर को भरने के लिए ये 49 लोग डिस्क्वालीफाई हो रहे हैं। अगर इसमें टेंडर में कंडीशन भी है, अगर जो लोग टेंडर भरते हैं जिसमें 25 करोड़ का वर्क का सर्टिफिकेट नहीं है तो उसका जो अर्नेस्ट मनी डिपॉजिट 60 लाख है उस पर 10% उसका लेस हो जाएगा। तो वो हिसाब से लगभग 6.5 लाख रुपए आदमी का फॉरफिट हो जाएगा। तो उस हिसाब से सिर्फ इस टेंडर को उनके जो मैनिपुलेट करके बनाया हुआ है एफएसको कंपनी, इससे पहले ये पाइपलाइन है, ये भिवंडी से तामसा तक का ये पाइपलाइन गया हुआ था, इसको रिमूवल किया है। लास्ट 2 ईयर में भी उन्होंने किया है। ये 200 कोटी का टेंडर है और ये टेंडर के अगेंस्ट में 2 साल का कॉन्ट्रैक्ट मिल जाएगा। वो पूरे BMC महानगर पालिका के जो भी हॉस्पिटल है या जो गैरेजेस है या फायर ब्रिगेड है, वहां से वो मटेरियल लिफ्ट करेगा।
और उन्होंने टेंडर जो कॉल किया उसमें एक टेंडर के अलावा कोई क्वालिफाई नहीं होगा और कोई इसमें पार्टिसिपेट भी नहीं कर सकता, जबकि bmc में 49 कॉन्ट्रैक्टर ऑलरेडी डिपॉजिट भरे रजिस्टर्ड वेंडर है, तो सबका राइट होता है कि उनको ये टेंडर पार्टिसिपेट किया करना है. तो इसलिए जो टेंडर अभी पार्टिसिपेट हुआ है, खाली 2 लोगों ने कॉल किया है, 3 लोगों ने पार्टिसिपेट किया है, जिसमें एक टेंडर को 29 रुपया 90 पैसे में जा रहा है, 29 रुपीज 90 पैसे में, लेकिन ये मार्केट रेट ही 40 रुपए का है। 10 रुपया पर केजी के हिसाब से ये लगभग टेंडर में 20 करोड़ रुपया का लेस किया जा रहा है. 15 से 20 करोड़ का टेंडर है, इसमें 3 टेंडर आया हुआ है. अगर एक टेंडर ओपन करें जिसको लोग डिस्क्वालीफाई कर रहे हैं तो उसी में 15 करोड़ का हमको डिफरेंस मिलेगा. हम लोग बार बार हमारे पास स्क्रैप मर्चेंट ने vanchitbahujanaaghadi में आके हम लोगों से मिला और कंप्लेन दिया इन लोगों के बारे में. हम लोग जाके मिल रहे हैं bmc में, लेकिन bmc का ये वेल प्लान है, ये ऊपर से डायरेक्शन से आया हुआ लोगों को प्लान सेट है, क्योंकि किसी एक ही व्यक्ति को फायदा पहुंचाना है और bmc का 20 करोड़ का नुकसान महानगर पालिका का करना है. इससे पहले भी वो कर चुके हैं, लास्ट 2 ईयर भी वही कॉन्ट्रैक्टर था जिसके पास जो वर्क एक्सपीरियंस सर्टिफिकेट ये 25 करोड़ का मांग रहे हैं, उस टाइम उसके पास खुद वर्क एक्सपीरियंस सर्टिफिकेट ब्रिटानिया का था, ब्रिटानिया कंपनी से 48 लाख का एक सर्टिफिकेट था. जबकि इस टेंडर भी एमसीजीएम में प्रोसीजर चालू है, जब से महानगर पालिका आया है, रजिस्टर वेंडर होते हैं और सारे रजिस्टर वेंडर को पार्टिसिपेट करने का राइट होता है, लेकिन ये पहला टेंडर है जिसमें सबका पार्टिसिपेशन का पावर छीन लिया गया है. सिर्फ एक लोग, एक आदमी है फेस्को करके कंपनी के लिए इन्होंने ये कंपनी में ये क्राइटेरिया बना दिया है, जिसकी वजह से, क्योंकि स्क्रैप के लिए कोई क्राइटेरिया का रिक्वायरमेंट नहीं है, कोई सिविल वर्क नहीं है कि इसमें क्राइटेरिया चाहिए. स्क्रैप वर्क मटेरियल डंप करना है गाड़ी में और ले जाना है, लोडिंग अनलोडिंग करना है. इसको महानगर पालिका अप्रोक्सीमेट 20 करोड़ का टेंडर में रेट करके महानगर पालिका लॉस कर रही है, उस वेंडर को फायदा पहुंचा रही है. अगर ये टेंडर ओपन करते हुए तो महानगर पालिका में 20 करोड़ का एक्स्ट्रा अमाउंट आएगा. और दूसरा है जिसको पे एंड पार्क का मैटर है, पे एंड पार्क में भी इसी प्रकार का कर रहे हैं लोग कि पे एंड पार्क जो tender approximate 100 pay and park site है, जिसमें से 60 साइट ऑन स्ट्रीट का है, 60 साइट और 40 जो है बिल्डिंगों में होता है उसको पीपीए साइट बोलते हैं. 100 साइट चलती थी, जिसका एमसीजीएम में एक जीआर है, जिसके अगेंस्ट में 25% बेरोजगार संस्था को दी जाता था, 50% महिला बचत गट को और 25 साइटें ओपन थी. तो इस तरीके का जीआर होने के बावजूद इसे इकबाल इकबाल चहल साहब ने इस कॉन्ट्रैक्ट को सिर्फ एक वन टेंडर बना दिया, 100 साइटों का वन बना के, और ये टेंडर 6 मार्च को कॉल भी किया है, जिसमें लगभग 200 करोड़ का रेवेन्यू MCGM को आता है। अब ये जो शेयर बेसिस पे उन्होंने वन टेंडर निकाला है, जिसका क्राइटेरिया इतना ज्यादा है कि उसमें कोई भी नहीं बैठेगा, क्योंकि जो पेट पार्क बनाया गया था ये महानगर पालिका ने पास किया था ताकि ये लोग को बेरोजगार जो महिला बचत गट वगैरह को रोजगार मिले, इस हिसाब से उन्होंने ये टेंडर को बनाया था। लेकिन महानगर पालिका इस वक्त उस टेंडर को मैनिपुलेट करके सिर्फ एक व्यक्ति को देने को प्राइवेटाइजेशन करने के में लगी हुई है। मतलब 90 लगभग अप्रोक्सीमेट 100 साइट है जो ये गलियों में स्ट्रीट में होती है, ऐसी 60 साइट है और जो बिल्डिंगों में पार्किंग दिया गया है उसमें है। तो लगभग 200 करोड़ रुपया पर मंथ का रेवेन्यू BMC को इससे मिलता है। 200 करोड़ का लाइसेंस भी जमा होता है BMC द्वारा। अब ये किसी एक वाहिद ये जो टेंडर निकाला गया है ये परसेंटेज बेसिस पे है, ना कि एक लाइसेंस भी है। उसमें जो वेंडर कोट करेगा वो परसेंटेज कोट करेगा। सपोज करो जो कलेक्शन हुआ उसका मंथली 200 करोड़ हुआ तो एनुअल उसका हो गया 2400 करोड़, उसमें वो 40% 30% का अपना कोट करेगा। जो कलेक्शन होगा उसका परसेंटेज शेयर कोट करेगा। अब परसेंटेज वो लिया तो कितना अमाउंट उसको हो गया, महानगर पालिका ही टोटल रेवेन्यू लॉस हो रहा है। जबकि ये महाजन बचत गट और ये महानगर पालिका वाले ये कलेक्ट करके और ये लाइसेंस फी में जमा करते थे, जो भी कलेक्शन हो कम ज्यादा, लेकिन वो उतना लाइसेंस फी जमा करते थे। लेकिन अब ऐसा नहीं होगा। अब वो जो कलेक्शन शो करेगा, सपोज करो उसने कलेक्शन शो किया 200 करोड़, तो उसमें उसको 20-40% बढ़ा तो 80 करोड़ रुपया तो वही ले लेगा। महानगर पालिका का 120 करोड़ हाथ में आएगा, महीने का 80 करोड़ का लॉस होगा। ये महानगर पालिका की सोची समझी पूरा एक तरीके की स्कीम है, कुछ बड़े कारपोरेट लोगों को इसमें फिट करके और उनको बेनिफिट फायदा पहुंचाने की पूरी कोशिश कर रहे हैं। कोशिश क्या कर रहे हैं, टेंडर हो चुका है ऑलरेडी, सबमिट करने का डेट एक्सटेंड किया है। 6 मार्च का टेंडर था, लेकिन कुछ ऑब्जेक्शन आने की वजह से उन्होंने इस टेंडर को एक्सटेंड किया है कुछ 14 मार्च तक के लिए। और 14 मार्च तक अगर कोई ऑब्जेक्शन नहीं आता है तो ये करके टेंडर किसी एक को व्यक्ति को दे देंगे जो महानगर का पालिका का 70।
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.